बाबुल, अरे आमचं कायम लक्ष होतं तुझ्यावर. तू जगन्नाथपुरी सोडली त्याच्या आधीपासून आम्ही तुझ्या सोबत होतो. तुला इथे आणणार आम्हीच, तुला इथे स्थायिक व्हायला लावणार आम्हीच, आणि वेळोवेळी तुझ्या अडचणी सोडवणार आम्हीच. पण तू फक्त शरीराच्या डोळ्यांनी आंधळा नाहीयेस, तर तुझ्या मनाचे डोळेही बंद आहेत. म्हणून तू आजवर आम्हाला ओळखू शकला नाहीस.
म्हणजे स्वामी?
हा हार तुझ्या डोळ्यांना लाव. चाच पडतोयस काय? उचल तो हार आणि लाव तुझ्या डोळ्यांना. शिव शंकर शंभो. अवधूत,
तुम्हाला माझं नाव कसं माहिती? आणि काय काय माहितीये तुम्हाला की आमच्यावर कोणता प्रसंग गुदरलाय ते? इथे आलो आणि होतं नव्हतं ते सगळं गेलं.
कळेल, सगळं कळेल. आणि राहिला प्रश्न होत्याचा नव्हतं होण्याचा, तर इथे आल्यावर राग, अहंकार आणि दुःख सगळं होत्याचं नव्हतं होता. अंधकार दूर होतो, अंधश्रद्धा दूर होते, माणूस भानावर येतो आणि समज आणि गैरसमज यांचा नाश होतो. बाळ्या, इथे ही काठी, आणि त्याला माहितीच नाही की इथे आल्यावर ही सापडेल ते.
स्वामी, तुम्ही काय बोलताय आणि कोणाबद्दल?
ये रे, निघून ये, वाट बघतोय.